नमस्कार, मी Shraddha Kamble, Global India twenty four news. Global India twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global India twenty four news या चॅनलमध्ये.
आज सत्तावीस गावातले जे चारशे नव्याण्णव कामगार होते आणि त्यांना परमनंट होण्याचं आज सन्माननीय आयुक्त यांच्या माध्यमातून आज पत्र देण्यात आलेले आहे. खरं तर मी मनापासून या महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या अथक मेहनतीने, अथक प्रयत्नाने या सत्तावीस गावातल्या चारशे नव्याण्णव कामगारांना परमनंट करण्याचं काम झालं, ते या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं मानावे तेवढे आभार कमी. आणि मी खरं तर त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो की चारशे नव्याण्णव असलेल्या कामगारांना आज त्यांचा कायमचा प्रश्न सुटलेला आहे आणि आज त्यांना परमनंट होण्याचा मान आज पत्र देण्यात आलेला आहे. मी सर्व ज्यांनी ज्यांनी याच्यात पुढाकार घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अतिशय आनंदाची बातमी.
कामगार युनियनचा कामगारांचा आज दसरा दिवाळी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे महेशजी पाटील असतील, कैलासजी शिंदे साहेब असतील, आमचे भरत गायकवाड असतील, या कामगार युनियनचे सर्व पदाधिकारी मोठ्या ताकदीने याचा पाठपुरावा करत होते आणि आज त्यांना यश आलेलं आहे. सगळेच कामगारांना आज कधीच घोषणा झाली होती की परमनंट कायमस्वरूपी त्यांचं या ठिकाणी महापालिकेमध्ये समावेश केला होता, पण आज खऱ्या अर्थाने त्यांना पत्रक काढून आणि त्यांना या ठिकाणी सन्मान करून त्यांना या ठिकाणी रुजू केलेले परमनंट म्हणून कायमस्वरूपी त्यांना या ठिकाणी रुजू केले, त्याबद्दल महापालिकेचा सुद्धा धन्यवाद देतो. आज जेवढे आमचे कामगार आहेत अनेक दिवसापासून या प्रतीक्षेची वाट बघत होते आणि ते आज पूर्ण झाली. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचा एक आनंद त्यांच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. त्यामुळे मी धन्यवाद देतो खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचं, त्याचप्रमाणे सर्व कामगार युनियनचं धन्यवाद देतो.
हजार पंधरा साली माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही ह्या सर्व कामगारांना, हे चारशे अठ्ठ्याण्णव कामगार आहेत, त्यांना महानगरपालिकेत सामावून घ्यायचा ठराव केला होता. आणि त्याचबरोबर त्यानंतर आम्ही अख्खा रात्र, म्हणजे आपण विसरायला नाही पाहिजे की आपल्या ज्या तत्कालीन महापौर, ज्या आता स्वर्गीय कल्याणी पाटील आहेत, त्यांनी अख्खा रात्र जागून ह्या सगळ्या लोकांना आम्ही तेव्हा पत्र दिलं होतं. आणि त्याच्यानंतर हे लोक आता महानगरपालिकेत सामील झाले होते. आणि त्याच्यानंतर आज महेश पाटील आहेत, महेश गायकवाड आहेत, यांच्या युनियनने जो प्रयत्न केला आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी जो प्रयत्न केला, त्यामुळे दोन हजार पंधरा नंतर दोन हजार पंचवीसला त्यांची आज खरी दिवाळी आज साजरी होणार आहे. त्यांना आज कन्फर्मेशन परमनंट लेटर मिळालेलं आहे. त्यामुळे मी माननीय आयुक्त माननीय श्रीकांत शिंदे साहेब तसंच एकनाथ शिंदे साहेब, सर्व युनियनचे पदाधिकारी यांचे आभार मानतो आणि सगळ्या या कामगारांना पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे पहिले आभार मानतोय महाराष्ट्राचे आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार व आमचे कर्मचारी सर्वच जे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्वच व संघर्ष समिती यांच्या मार्फत आज आम्हाला जे लेटर भेटले आहेत, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि एवढा आनंद होत आहे कारण हे संघर्ष अ, सर्वांचे मिळूनच मिळलेला आहे, म्हणून आम्हाला सर्वांचे मिळून अ, संघर्ष समितीचे सर्वांचेच आभार मानतो. धन्यवाद. आणि आमचे संघटनेचे सफाई कामगार संघटना आमचे महेशदादा गायकवाड व महेश पाटील साहेब आणि आमचे भरत गायकवाड साहेब यांचे मनापासून आभार आणि सफाई कामगार यांच्याबद्दल.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. Global India twenty four news या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी श्रद्धा कांबळे, पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रात.